या ठिकाणी प्रभाग क्रमांक आठ औंध बोपोडी या ठिकाणी आज भाजप रिपाईचे सगळे उमेदवार आदरणीय सनीदादा निम्हण, आदरणीय सपनाताई छाजेड, आदरणीय भक्तीताई गायकवाड आणि आज या पदयात्रेला आदरणीय माजी महापौर दत्ता गायकवाड साहेब, आज अ, नाही मुरकुटे अ, विधाते वस्ती आहे. आज वाळके साहेब ह्या ठिकाणी ना प्रवेश केल्यामुळे आज आमचा विजयाचा अ, नारळ फुटलेला आहे. त्यामुळे अ, उच्चांक मताने आम्ही निवडून जाऊ. आज बरेच लोकांनी प्रवेश केलेले आहेत. सगळ्यांनी आज अ, भाजप रिपाईच्या या सगळ्या उमेदवाराला पाठिंबा दिला आहे. त्यांचं मी मनापासून सगळ्या उमेदवारांच्या वतीने मनापासून आभार मानतो. आणि आजचा पहिला दिवस आहे आमचा. आज भोयटे चाळ आणि आता अ, विधाते वस्तीच्या ह्या क- सगळ्या अ, कोपऱ्यापासून सुरुवात झाली आहे. तर विजयाचा नारळ हा नक्की फुटणार आहे आणि उच्चांक मताने या ठिकाणी मतदारांच्या आशीर्वादाने आम्ही सगळे निवडून जाणार आहे. धन्यवाद. जय
आज मी अ, सिद्धार्थदादा शिरोळे व सनीदादा निम्हण आणि तसंच अ, महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी बी जे पीमध्ये प्रवेश केला. तर बी जे पीचे जे विचारधारणा आहे ती हिंदुत्ववादी या सगळ्या गोष्टींच्या आहेत, त्यामुळे मी त्या ठिकाणी प्रवेश केला. आणि आमच्या औंधगावामध्ये ज्या काही विकासाच्या गोष्टी आहेत त्या मी स सनीदादा निम्हण, त्यानंतर सपनाताई छाजेड, भक्तिताई जा गायकवाड आणि परशुराम भाऊ वाडेकर यांच्या मार्फत जे काही विकासाची कामं अर्धवट राहिलेली आहे ती या ठिकाणी पूर्ण करण आणि या चारही उमेदवारांना भरघोस मतांनी या ठिकाणी निवडून आणण्याची शंभर टक्के खात्री दिली आहे आणि हा विजयाचा आजची सुरुवात आहे.
ताई, काय वाटतं ताई?
ताई, ताई, ताई.
हा ताई.
या- हा हवाच आहे का? म्हणजे झालं ना. प्रभाग क्रमांक आठ औंध बोपोडीमध्ये आम्ही आज बीजेपीचे चार उमेदवार आहोत. अ, सनीदादा निम्हण, परशुराम भाऊ अ, वाडेकर, भक्तीताई अ, गायकवाड आणि मी स्वतः सपना छाजेड. मी जनतेला आव्हान करेल की त्यांनी भरभरून आशीर्वाद आम्हाला द्यावेत. धन्यवाद.